भाळवणी तालुका मंगळवेढा येथील रहिवासी दिगंबर भानुदास जावीर हे उपोषणास बसले आहेत. याबद्दल अधिक माहिती देताना ते म्हणाले की, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाकडून व्यायामशाळा बांधकाम व साहित्य खरेदीसाठी तसेच वॉल कंपाऊंड बांधणे यासाठी प्राप्त अनुदान असलेल्या रणजितसिंह मोहिते पाटील विद्यालय प्रशाला सावरगाव व कामसिद्ध प्रशाला सिद्धनकेरी जलिहाळ, ज्योतिबा शिक्षण प्रसारक मंडळ भाळवणी या सर्व संस्था या गावात अस्तित्वातच नाहीत. तसेच या संस्थेनी प्राप्त अनुदानातून व्यायामशाळा बांधून सर्वांसाठी खुली करणे बंधनकारक असताना संस्था चालकांनी कागदोपत्री वेगवेगळ्या संस्था दाखवून अनुदान लाटले आहे. याबाबत अनेक तक्रारी करूनही अद्यापपर्यंत कार्यवाही झालेली नाही, म्हणूनच ते बेमुदत उपोषणास बसले आहेत.
माझं नाव दिगंबर भानुदास जावीर, राहणार भाळवणी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
इकडे बघा पुढं.
आम्ही सोलापूर जिल्हा क्रीडा कार्यालयाला माहिती अधिकारातनं रणजितसिंह मोहिते पाटील या शाळेचे अं, व्यायामशाळेला देण्यासाठी त्यांनी सादर केलेल्या प्रस्ताव एक प्रती मागितल्या होत्या. मग त्यांनी अधिकारी साहेबांनी टाळाटाळ केली. त्यानंतर आम्हाला म्हणजे अवलोकन करू. मग अव आम्हाला मग अवलोकनातनं ह्या बाकी या संस्था दिसल्या स- आणि अवलोकन पत्र दिल्यानंतर त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली आणि आम्हालाच पुरावे मागायला लागले की तुम्ही पुरावे आणून सादर करा, यांच्या विरोधात दाखवा. तर नरेंद्र पवार साहेब स्वतः येऊन त्यांनी तिथे पाहणी केलेली आहे आणि काय ते योग्य ती कारवाई करतो म्हणले होते, पण अजून त्या संस्थेवर, संस्थापकावर काही ती कारवाई केली गेली नाही. आणि जे संबंधित काय संस्थापक अं, अधिकारी आहेत यांची चौक सखोल चौकशी होऊन कारवाई झाली पाहिजे यांच्यावर.
कुणाला भेटला त्या संदर्भात?
या संदर्भात नरेंद्र पवार साहेब क्रीडा अधिकारी सोलापूर, सत्यम जाधव क्रीडा अधिकारी साहेब यांना भेटलेलो आहे आणि ते स्वतः येऊन सिद्धेकेरे कामशेत उच्च प्राथमिक प्रशाला सिद्धेकेरे जालिहाळ तालुका मंगळ जिल्हा सोलापूर येथे येऊन पाहणी करून गेले आहेत. तरीसुद्धा त्यांनी काही कारवाई केलेली नाही.
परत वर कुठं कळवलं नाही का तुम्ही?
वर आता उपोषण झाल्यानंतर बघू वर कुठं कारवाई काय, त्यांचं काय प्रतिक्रिया आहे ते बघू ना आपण.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.